आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
शहीद पोलीस कर्मचाऱ्यांना नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं मानवंदना. पोलीस दलात कर्तव्य बजावताना शहीद झालेल्या पोलीस वीरांच्या स्मरणार्थ पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शुक्रवारी तीन शहीद वीरांच्या सन्मानार्थ विशेष कार्यक्रमात मानवंदना देण्यात आली आहे. शहीदांच्या कुटुंबियांचे पोलीस आयुक्तांनी विशेष आभार व्यक्त करत पुष्पांची सजवलेल्या जीपमधून वीरांची मिरवणूक काढून अनोखी मानवंदना दिली आहे. पोलीस आयुक्त कार्यालयापासून मिरवणूक सुरू करण्यात आली. अशोक स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, रामकुंड येथे समारोप करण्यात आला. पोलीस बँडवर देशभक्तीचे ध्वनी वाजवत अभिवादन करण्यात आलं. शहीद फिरोज पठाण 1992मध्ये नाशिक रोड पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असताना गुन्हेगारांचा पाठलाग करताना गुन्हेगारांशी दोन हात करताना शहीद झाले. शिपाई जगदीश लोंढे 1999मध्ये भद्रकाली येथे दोन गटात संघर्ष सुरू होता. कर्तव्य बजावत असताना एका आरोपीनं त्यांच्यावर चाकूने हल्ला करत गंभीर जखमी केलं. उपचारात त्यांचा मृत्यू झाला. कृष्णकुमार बिडवे 2009मध्ये नाशिक रोड परिसरात गस्त करत असताना शस्त्रधारी टोळीसोबत त्यांचा सामना झाला. समाजकंटकांनी बिडवे यांना घेरत प्राणघातक हल्ला केल्यानं ते शहीद झाले. जिल्ह्यातील पोलीस सैन्य दलात शहीद झालेल्या 37 शहीदांचे यावेळी स्मरण करत सन्मान करण्यात आला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सहभागी झालेले होते. Nine news Maharashtra bureau, Nashik.